मुलीला फूस लावून पहिले तर तिला जाळ्यात फसवलं, प्रेमात जाळ्यात, आणि तिला फूस लावून परत तिला हे गर्भ आणि ते गर्भ नंतर तिला माहीत पडल्यानंतर ते गर्भ मिटवण्यासाठी, ते संपवण्यासाठी त्याने तिला परस्पर खोटं सांगून, घरात खोटं सांग, आजीकडे जाते असं सांगून सांगायला लावलं आणि परत तिला सांगून तिला पिंपरीत उतरून घेतलं आणि पिंपरीत उतरून घेतलं आणि तिला परस्पर गाडीने बसून तिला कळंबोळी येथे हॉस्पिटलला नेऊन तिचे परस्पर तिथे त्याने ते गर्भ पाडण्याचा प्रयत्न करत्यावेळी त्या माझ्या मुलीचा मृत्यू झाला आहे. त्यात ते डॉक्टर वगैरे सगळं माहिती असून डॉक्टरने पण आपल्या हलगर्जीपणाने सगळं माझ्या मुलीचं हे केलं. त्यानंतर ती बॉडी तिथून आणून या लोकांनी संमतीने त्यांच्याबरोबर जे पण असतील गजेंद्र बरोबर आणि त्याचे जे पण साथीदार, ह्या सगळ्यांनी ती बॉडी इथपर्यंत आणली. आणून तिला इथे आपल्या इंद्रायणी नदीच्या पात्रात ते बॉडीसुद्धा फेकली. आणि परत साहेब ते त्यांची दोन मुलं रडत असताना, जिवंत असताना त्या दोन मुलांना त्याने पाण्यात टाकलं.
लहान मुलं, अल्पवयीन मुलं.
लहान मुलं, एक माझा 5 वर्षाचा नातू आणि एक 2.75 वर्षाचा नातू, दोघांना त्याने समुद्र पाण्यात पोहत्या पाण्यात टाकलं.
लहान मुले.
साहेब, काय करू सांगा, असं जिवंत पोहायला त्याने पाण्यात टाकलं. आता कोणाच असं, कोण असा माणूस असेल की जो असा दोन लहान पोरांना सहज पाण्यात असं सोडतोय, त्याचा जीव कसं गेला, त्याचं मन कसं नाही वितळलं असेल, त्याचं काळीज कसं पाणी नाही झालं. आमची एकच विनंती आहे की आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळाला, माझ्या मुलीला आणि त्याच्या दोघांच्या पोरांना लवकरात लवकर न्याय मिळावा. त्याला त्या नराधमाला जेवढी जेवढी या संसारात जी त्याच्यापेक्षा नाही त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त शिक्षा त्याला व्हावी, अशी आमचे निवेदन आहे. तर आमचं हे थोडं आमचं निवेदन सगळीकडून करून सरकारला सुद्धा आमचं हेच निवेदन आहे, त्या माणसाला सोडू नका, कसंही कुठल्याही दबावाखाली बळी पडू नका. आमच्या मुलीला आणि तिच्या दोन्ही पोरांना न्याय मिळवून द्यावा, आम्हाला न्याय मिळवून द्यावा, आम्हाला हीच अपेक्षा आहे. फाशीपेक्षा सुद्धा जास्त काही 100 वेळा त्याला फाशी द्या, हीच आमची अपेक्षा आहे. बघा साहेब, त्याला मोकळं सोडू नका. अशा नराधमाला सोडून उपयोग नाहीये. त्याने आमचं संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त करून ठेवलंय. आज त्याचा पण आम्हाला एकच नाही की त्याच्या पण कुटुंबाला, सगळ्या कुटुंबाला शिक्षा व्हावी, आमचे निवेदन आहे. बघा साहेब, अजून मी काय बोलू शकत नाही. समता कॉलनीत राहतो आणि त्यांच्याच घरात भाड्याने राहतोय 3 वर्षापासून आणि चांगलं व्यवस्थित आमचं त्यांचा संबंध होता, असं कधी वाटलंच नाही. आणि मी स्वतः बाहेर देशात कामाला आहे. मी त्यांना यायचो त्यावेळेला त्यांना सांगून त्यांना स्वतः त्याला गजाननला भेटून सांगायचो, दादा बघा माझ्या पोराकडे लक्ष द्या, माझ्या मुलांकडे लक्ष द्या, सगळ्यांकडे लक्ष द्या. हो दादा जावा तुम्ही, आम्ही आहोत ना, आम्ही आहोत ना, आमचं घर, तुमची मुलं काय आमची मुलं काय, घरात कुटुंबासारखी. एवढं मी त्यांना भावासारखं विश्वास ठेवलं होतं. एक भावापेक्षा जास्त त्याला मी मानत होतो त्या लोकांना, आणि त्यांनीच माझा गळा कापला. एक विश्वास ठेवला होता मी त्यांना आणि मी माझ्या कुटुंबाला त्यांच्या स्वाधीन करून बाहेर परदेशी जात होतो. आज त्याच कुटुंब त्या लोकांनी माझा विश्वासघात करून माझ्या मुलीचा गळा कापला, माझ्या नातवंडांना मारून टाकलं.
माझी बहिणीचं नाव समरीन गवंड, समरीन नेवरेकर. तिला दोन मुलं होती. त्या दोन मुलांचा सुद्धा त्यांनी जीव घेतला. गजेंद्र दगडखैर म्हणून आरोपी आहे, त्यांनी त्यांचा जीव घेतला. जिथे होते तरी त्यांना त्या पाण्यात टाकलं, भोवत्या पाण्यात टाकलं. त्यांना जरा हे नाही वाटलं का, मनाला दया नाही आली. त्याला पण दोन पोरं आहेत, पण त्याला वाटलं नाही का जरा पण काय नाही. फक्त आम्हाला न्याय मिळो आणि लवकरात लवकर न्याय मिळो. लवकरात लवकर त्याला फाशी झाली पाहिजे, बाकी काही नको. जेवढे पण आहेत त्यांनी सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करा, बस एवढीच विनंती आमच्याकडून.
आज आम्ही या संपूर्ण लोकांचे पण आभारी आहे की हे लोक आज आमच्या पाठीशी उभे राहिलेत.
सगळ्यांच्या पाया पडतो आम्ही, सगळ्यांच्या पाया पडतो.
आमच्या मागे फक्त आम्हाला वाटत होतं की आम्हीच एकटे आहोत, पण आज ही लोक घरदार सोडून आमच्या बरोबर आलेत.
या गावात आमचं गणगोत कोण नव्हतं, एवढं गणगोत आलंय आमचं.
आज येऊन थांबले तेवढ्या पावसात आमच्यासाठी थांबून आमच्यासाठी हे लोक आमच्या बरोबर रडतायत. आज आमच्या आमच्या खांद्याला खांदा लावतात. आम्ही पण या लोकांचे फार फार आभारी आहे. या लोकांचं आयुष्यात या लोकांचा उपकार मी कधी विसरणार.
ही जी घटना घडली आहे ती अत्यंत दुर्दैवी आणि एकदम निर्घृण केलेली हत्या आहे आणि त्या नराधमाला जास्तीत जास्त जी काही शिक्षा देता येईल ती शिक्षा द्यावी अशी आमची सगळ्यांची अपेक्षा आहे. तरी ती शिक्षा या पोलीसवाल्यांनी किंवा या आयुक्तालयात जे काही आहेत त्यांनी सगळ्यांनी त्या आरोपींना एकत्र घेऊन त्यांना जी काही शिक्षा देता येईल ती शिक्षा त्यांनी द्यावी अशीच आमची एवढी अपेक्षा आहे. आणि त्यांची फॅमिली पण तीच अपेक्षा आहे की त्यांनी त्या काही लोकांच्या प्रेशरमध्ये येऊन किंवा त्यांच्या नाही का अंडर कोई पॉलिटिकल लोक असतील त्यांच्या प्रेशरमध्ये येऊन त्यांनी ही कारवाई थांबवावी नाही आणि त्यांची जी दोन लेकरं, त्यांची मुलगी जी वाहून गेली आहे त्यांचं शोधकार्य करून त्यांना त्यांच्या ताब्यात द्यावं आणि त्यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई करावी एवढी यांची विनंती आहे.
बहुत बड़ा धोखा होएला है, बहुत बड़ा धोखा करेला है। दो छोटे छोटे बच्चे थे, उसको ले जाके नदी में फेंक डाले। बच्चों को भी, जिंदा बच्चों को पानी में डाल दिया। ऐसा कैसा आदमी होगा वो? वो आदमी को सजा चाहिए। गजेंद्र दगड़खैर को ऐसी सजा दो कि वो किसी के साथ, दूसरे के साथ नहीं करना चाहिए। आज मोहल्ले में हमारे सब लोग रहते, वो दूसरे बेटी के साथ ये नहीं चीज करना चाहिए। इसको छोड़ना ही नहीं चाहिए, इसकी फांसी की सजा होना चाहिए।
दिनांक 11 जुलै 2024 रोजी तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनला एक विवाहित महिला बेपत्ता असल्याची तक्रार प्राप्त झालेली होती. सदर मिसिंगच्या तपासादरम्यान सदर विवाहित महिला ही गरोदर असल्याचे आणि तिचा गर्भपात करण्याच्या अनुषंगाने तिचा प्रियकर याने आपल्या मित्राच्या मदतीनं तिला कळंबोली, जिल्हा ठाणे इथं पाठवलेलं होतं आणि त्या ठिकाणी उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. सदर प्रियकराच्या मित्राने तो मृतदेह आणि सोबत त्या विवाहित महिलेची असलेली दोन्ही मुलं यांना सोबत घेऊन तो पुन्हा तळेगाव दाभाडे या ठिकाणी आला आणि प्रियकर याच्या मदतीनं सदर महिलेचा मृतदेह आणि महिलेची असलेली दोन्ही जिवंत मुलं यांना नदीपात्रामध्ये फेकून दिलेलं आहे. सदर घटनेच्या अनुषंगाने तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल होऊन सदरचा गुन्हा तळेगाव MIDC police स्टेशनला वर्ग करण्यात आलेला असून यामध्ये दोन्हीही मुलांची हत्या करण्याच्या अनुषंगाने आणि विवाहित महिलेच्या मृत्यूला कारणीभूत होण्याच्या अनुषंगाने या घटनेतील दोन आरोपी प्रियकर गजेंद्र दगडखैर आणि त्याचा मित्र रवींद्र गायकवाड यास पोलिसांनी अटक केलेली असून त्यांना माननीय न्यायालयामध्ये हजर केले असता 30 तारखेपर्यंत पोलीस कोठडी मिळालेली आहे. पुढील तपास तळेगाव MIDC police स्टेशनचे अधिकारी करत आहेत.
मृतक महिला जी आहे ती या आरोपींच्या संपर्कात कशी होती?
ते एकाच ठिकाणी राहण्यासाठी होते आणि त्या अनुषंगानं सदरची महिला आहे ती तिच्या नवऱ्यासोबत मागील 2 वर्षापासून वाद होते आणि त्यामुळे ती आपल्या माहेरी राहत होती.
शव सापडले आहेत का ते म्हणजे पाण्यामध्ये?
या घटनेमध्ये पोलिसांनी मिसिंगच्या दरम्यान या घटनेला उघडकीस आणलेलं आहे. आतापर्यंत तिन्ही व्यक्तींची शव आणखी मिळालेली नाही आहेत.
हे जे.
पार्सल घेऊन टाकू का?